नमस्कार, ओजस्वी किचनमध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. आपण बनवणार आहोत कढीपत्ताची चटणी. तर kadipatta हा खूप औषधी आहे. कढीपत्त्याचे अनेक फायदे आहेत. कढीपत्त्यामुळे आपले केस गळती थांबते. तसेच kadipatta हा आपल्या ब्लडमधील शुगर नियंत्रित करण्याचं काम करतो. बरेच औषधी गुण कढीपत्त्यामध्ये आहेत. तर आपण पोहे उपीट केल्यानंतर त्यातला kadipatta बाजूला काढून ठेवतो. त्यामुळे कढीपत्त्याची चटणी केली तर kadipatta आपण खाऊ शकतो आणि त्याचे बरेच फायदे आहेत आणि खूप मस्त लागते. महिनाभर ही चटणी व्यवस्थित चांगली टिकते. अगदी 5 ते 10 मिनिटात ही रेसिपी तयार होते, पटकन होते. रोजच्या जेवणात तोंडी लावण्यासाठी तसेच डब्यामध्ये नेण्यासाठी, प्रवासामध्ये नेण्यासाठी कढीपत्त्याची चटणी खूप उपयुक्त आहे. तर नक्की तयार करा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ओजस्वी, रेसिपी सुरुवात करायची का? हां, चला. इथे मी एक मोठी वाटी भरून kadipatta घेतलेला आहे. kadipatta स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे खिसलेलं सुक्कं खोबरं घेतलंय. 4 चमचे मी उडीद डाळ घेतलेली आहे. तसेच 4 चमचे इथे मी डाळवं घेतलेलं आहे चिवड्यामध्ये जे आपण घालतो, आणि 4-5 चमचे शेंगदाणे आणि थोडासा लसूण घेतलाय. पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण सर्वात प्रथम उडदाची डाळ भाजून घेऊयात. तर मध्यम आचेवरती डाळ भाजून घ्यायची आहे, थोडासा रंग बदलेपर्यंत. आणि उडदाची डाळ भाजल्यानंतर त्याचा छान असा सुवास येतो. आता थोडीशी रंग बदललेला आहे, डाळ काढून घेऊयात. डाळ काढून घेतली. आता त्यातच आपण डाळवं भाजून घेणार आहोत. थोडंसं तेलामध्ये हे परतून घ्यायचं आहे. डाळवंसुद्धा आपलं इथं परतून झालं. आता शेंगदाणे आपण यामध्ये तळून म्हणजे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे थोडेसे भाजल्यानंतर यामध्ये खिसलेलं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मंद ते मध्यम आचेवरतीच हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचा रंग थोडासा बदललेला आहे, तुम्ही पाहू शकताय. खोबरं पण आता काढून घेतलं. आता थोडंसं तेल घालून यामध्ये जिरे घातले आणि त्यातच आपण लसूण घालून हे परतून घेऊयात. 1 मिनिटभर असं परतल्यानंतर याला काढून घेतलं आणि सगळ्यात शेवटी आपण kadipatta भाजून घेणार आहोत. तर kadipatta सुद्धा मंद आचेवरतीच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. चांगला कुरकुरीत होईपर्यंत kadipatta आपण भाजून घेणार आहोत. तर सतत असं थोडंसं हलवत राहायचं आणि तुम्ही पाहू शकताय एक 4-5 मिनिटानंतर kadipatta चांगला आपला कुरकुरीत होतो. तुम्ही बघू शकताय हातावर चुरला तर व्यवस्थित चुरला जातोय. kadipatta भाजून झाल्यानंतर आपण हे सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता याला मिक्स करून घ्यायचंय.
आता यामध्ये आपण घालणार आहोत 1.5 चमचा लाल मिरची पावडर, तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण खूप जास्त तिखटही नाही बनवायचं. चवीनुसार मीठ घातलं आणि इथे मी 0.75 चमचा घातलाय चाट मसाला. चाट मसाला थोडीशी आंबट चव असेल चटणीला तर एकदम भारी टेस्ट येते. आणि आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढायचं आहे आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. केस गळतीवर आणि आपल्या रक्तातील शुगर मेंटेन करण्याचं काम kadipatta करतं, त्यामुळे कढीपत्त्यामध्ये खूप सारे औषधी गुणधर्म आहेत. आणि ह्याला चांगलं वाटून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपली इथे कढीपत्त्याची चटणी तयार झाली आहे. चटणी वाटताना ऑन ऑफ मोडवरती वाटायची, म्हणजे मिक्सर चालू बंद करत अशी वाटून घ्यायची, म्हणजे एकसारखी छान वाटली जाते आणि खूप जास्त बारीक होत नाही. आणि याला एका बाउलमध्ये आपण काढून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त झालेली आहे कढीपत्त्याची चटणी आणि खूप छान टेस्ट येते याला. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खातील अशी ही कढीपत्त्याची चटणी आहे, तर नक्की करून बघा.
तर इथे आपली कढीपत्त्याची चटणी बनवून तयार आहे, एकदम मस्त झालेली आहे आणि कोरडी जरी खाल्ली तरी एकदम छान लागते. थोडीशी टेस्ट करून बघते. एकदम मस्त झाले. यामध्ये जे डाळे आपण घातलेले आहेत आणि लसूण याचा चांगला फ्लेवर यामध्ये उतरलेला आहे, एकदम टेस्टी लागते आहे. लहान मुलं सुद्धा ही चटणी आवडीने खातात, तर नक्की करून बघा. मुलांच्या डब्यामध्ये तुम्ही देऊ शकता, तसेच तुम्ही कुठे प्रवासाला जाणार असाल तर ही चटणी बनवून अवश्य नेऊ शकता. झटपट तयार होणारी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.